गजर आहे गणेश चतुर्थी उत्सवामध्ये दरवर्षी गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये येतात आणि या गणेश चतुर्थी उत्सवामध्ये तुम्ही आम्ही सारे भक्त त्यांची ज्या प्रकारे सेवा करतो त्या सेवेचा पूर्वीचा काळ वेगळा होता आणि आत्ताचा काळ कसा होता. गणपती बाप्पा ज्यावेळी आपल्या घरी परत जातात त्यावेळी पार्वती मातेला काय सांगतात हे या गजराच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय, ऐका. चिंतित गौरी सुता पुसे पार्वती ही माता, चिंतित गौरी सुता पुसे पार्वती ही माता, उदास कारे बाळा जरी भेटून आला भक्ता.
उदास कारे बाळा जरी भेटून आला भक्ता, उदास कारे बाळा जरी भेटून आला भक्ता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हो बघा, गणेश चतुर्थी सण सरला, गणपती बाप्पा आपल्या घरी पार्वती आईकडे परत गेलेत, पण नेहमी हसत खेळत असणारा आपला बाळ म्हणजेच गणपती गणराया चिंतित दिसला पार्वती मातेला. म्हणून पार्वती आईच्या मनात काहूर दाटून आला आणि ती आपल्या गणपती बाप्पाला, आपल्या बाळाला विचारते, बाळा तू उदास का? तुला कोणी काय खाली बोललंय का? तुझा पाहुणचार कोणी नीट नाही केलाय? असं या गजराच्या माध्यमातून संदेश देण्याचा प्रयत्न करतोय, ऐका. चिंतित गौरी सुता पुसे पार्वती ही माता, चिंतित गौरी सुता पुसे पार्वती ही माता,
उदास कारे बाळा जरी भेटून आला भक्ता,
उदास कारे बाळा जरी भेटून आला भक्ता.
उदास कारे बाळा जरी भेटून आला भक्ता.
बोलला का सांग कोणी तुला भल बुर, का केला नाही बाळा तुझा नीट पाहुणचार.
का केला नाही बाळा तुझा नीट पाहुणचार, का केला नाही बाळा तुझा नीट पाहुणचार.
शांत तुला पाहुनी मनी वाटे हुर हुर, जीव झाला कासावीस मन हे अधीर.
जीव झाला कासावीस मन हे अधीर, जीव झाला कासावीस मन हे अधीर.
हो बघा, पार्वती आई काय विचारते आपल्या गणपती बाप्पाला, बाळा नेहमी तू भक्तांचं गोड कौतुक करणारा, परत घरी आल्यावरती गमती जमती त्यांच्या सांगणारा, पण आज चिंतित का आहेस? तुला कोणी काय बोललं का? तुझा भक्तांनी नीट पाहुणचार केला नाही का? का तुला पंचपक्वान्नांचा नैवेद्य नाही दिला का?
असं कोण विचारतंय? पार्वती आई गणपती बाप्पाला विचारतायत. पण गणपती बाप्पा काय म्हणतायत? आई तसं काही नाही, माझा अगदी नीट पाहुणचार केला, मला हवं नको ते माझ्या भक्तांनी दिलं, पंचपक्वान्न देखील होतं, पण आजकाल या माझ्या पंचपक्वान्नाला माझे सगळे भक्त मेनू असं म्हणतात. आई यावेळी भजन देखील नव्हतं, काय काय खाल्लं तुला कसं सांगू. साऱ्यांनी केलं प्रेम मजवरी भरभरून, साऱ्यांनी केलं प्रेम मजवरी भरभरून, मेनू म्हणती आता होत पंचपक्वान.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
वरण भात नव्हता होता शेजवान फ्राईड राईस, उकडीचे मोदक नव्हते होते मोमोज नाईस.
उकडीचे मोदक नव्हते होते मोमोज नाईस. उकडीचे मोदक नव्हते होते मोमोज नाईस.
श्रीखंडपुरी नव्हती होती वेज कोल्हापुरी, नव्हती पालेभाजी पनीर टिक्याची चव न्यारी.
नव्हती पालेभाजी पनीर टिक्याची चव न्यारी. नव्हती पालेभाजी पनीर टिक्याची चव न्यारी.
हो काय सांगतोय गणपती बाप्पा? आई नेहमीसारखं वरण भात नव्हतं ग, तुझं साजूक तूप देखील नव्हतं, पण यावेळी आई माझ्या भक्तांनी मला अगदी स्पेशल शेजवान फ्राईड राईस असं ते म्हणायचे त्याला, तो शेजवान फ्राईड राईस मला दिला. यावेळी उकडीचे मोदक नव्हते तर सुंदर असे मोमोज होते, माझ्या भक्तांना ते खूप आवडतात. आई यावेळी श्रीखंडपुरी नव्हती तर माझ्या ताटामध्ये व्हेज कोल्हापुरी होती, पालेभाजी कुठे दिसली नाही ग, पण मस्त असं पनीर टिक्का माझ्या जेवणामध्ये होतं, सगळी मजाच मजा होती. अगं बर्गर पिझ्झा खाता खाता दिवस कधी गेले कळलंच नाही. अगं नाश्ता किती छान होता, तुला कसं सांगू. दिवस गेले भरभर पिझ्झा बर्गर तो खाता, दिवस गेले भरभर पिझ्झा बर्गर तो खाता, उदास कारे आता जरी भेटून आला भक्ता.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
न्याहारी होती मॅगी आणि जोडीला कुरकुरे, फ्रँकीची चव न्यारी लोक विसरले चुरमुरे.
फ्रँकीची चव न्यारी लोक विसरले चुरमुरे.
फ्रँकीची चव नाही लोक विसरले चुरमुरे.
दिसेना झाले प्रसादीचे फुटाने ते सारे, दिसती ना आता कोणी चिबुड काकडी चोरणारे.
दिसते ना आता कोणी चिबुड काकडी चोरणारे, दिसते ना आता कोणी चिबुड काकडी चोरणारे.
हो, न्याहारीला मॅगी होती, सोबत होते कुरकुरे आणि ती फ्रँकी. काय त्या फ्रँकीला चव होती ग, सगळी मजाच मजा. अगं आता नैवेद्यामध्ये फुटाने गेले, चुरमुरे पण नाहीसे झाले. आता काकड्या आणि चिबूड चोरणारे पण कोण दिसत नाही, कारण आता पूर्वीचे आई दिवस निघून गेले ग. अगं मी ज्यावेळी पाहुणा म्हणून माझ्या भक्ताच्या घरी दहा दिवस राहायला जायचो पूर्वीच्या काळात, त्यावेळी काय असायचं, दरवाजामध्ये काकडीचे मांडव असायचे, पडवळ्याचे मांडव असायचे, वेगवेगळी भाजीपाला माझे भक्त करून ठेवायचे आणि तेच काढून मला अन्न म्हणून पक्वान्न म्हणून वाढायचे. अगं त्यावेळी माझे भक्त भजनाला यायचे, ती काकडी पळवण्याची मजा काय वेगळीच होती ग. पण आता माझ्या भक्तांना चायनीज मोदक आवडतात, समोसे, मिसळ, उसळ पाव, भक्त अगदी तृप्त होतात. आई मलाही तेच अन्न दिलं बघ, पण आता माझ्या पोटामध्ये का दुखतं आई मला कळत नाही. काय सांगतायत बाप्पा? चायनीज मोदक खाता आता हर्ष वाटे भक्ता, चायनीज मोदक खाता आता हर्ष वाटे भक्ता, उदास कारे आता जरी भेटून आला भक्ता.
मोरया मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
पोटात काग दुखत आई मला कळेना, उत्साह नाही अंगी खाण्या इच्छा होईना.
उत्साह नाही अंगी खाण्या इच्छा होईना, उत्साह नाही अंगी खाण्या इच्छा होईना.
काय पीडा अंगी मज होती वेदना, कस सांगू तुला मला काही सुचेना.
कसं सांगू तुला मला काही सुचेना, कसं सांगू तुला मला काही सुचेना.
बघा हे सगळं खाऊन आल्यावरती गणपती बाप्पांची वरती परिस्थिती काय झाली आहे बघा. आल्यापासून पोटात माझ्या दुखतंय, का दुखतंय मला कळत नाही, मळमळ, उदास वाटतंय, काही खाण्याची इच्छा आई माझी होत नाही. आई मला काहीतरी औषध दे ग, काहीतरी मात्रा दे. त्यावेळी पार्वती आई काय म्हणते बघा. उपाय सांग आई मला दे तू मात्रा, उपाय सांग आई मला दे तू मात्रा, उदास कारे बाळा जरी भेटून आला भक्ता.
बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आजवरी दिले पारंपरिक ते भोजन, आहार जपला म्हणून पूर्ण ब्रह्म हे अन्न.
आहार जपला म्हणून पूर्ण ब्रह्म हेची अन्न. आहार जपला म्हणून पूर्ण ब्रह्म हेची अन्न.
पार्वती सांगे बाळानु सोडा रे हा हट्ट, उघड्यावरील खाऊन जीवन करू नका नष्ट.
उघड्यावरील खाऊन जीवन करू नका नष्ट. उघड्यावरील खाऊन जीवन करू नका नष्ट.
हो, हे ऐकल्यावर आता पार्वती आई चिंतातूर झाली आहे बघा. आणि तिने हे ओळखलं, या आधुनिक जेवण पद्धतीने आपल्या बाळाची तब्येत बिघडली आहे. पार्वती आई काय सांगते बघा सर्व आई वडिलांना आणि सर्व बाळांना, हे उघडं अन्न, हे फास्ट फूड, जंक फूड काहीतरी खाऊ नका. हे स्पायसी जेवण म्हणजे आपल्या शरीराला विष आहे. आपल्या घरचं पारंपरिक भोजन म्हणजे पूर्ण ब्रह्म आहे, तोच आहार घ्या, नको तो हट्ट करून आयुष्य उद्ध्वस्त करू नका. म्हणून सांगतोय, चविष्ट स्पायसी कुणाकडे ना विष झाले आता, चविष्ट स्पायसी कुणाकडे ना विष झाले आता, उदास का रे बाळा जरी भेटून आला भक्ता.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
भक्तांना लागली आता मोबाईलची गोडी, विसरले भजन आरती बाया विसरल्या ग फुगडी.
विसरले भजनारती बाया विसरल्या फुगडी. विसरले भजनारती बाया विसरल्या फुगडी.
दहा वाजले भजन नको ते ग म्हणती, मोबाईलच्या नादे भक्त विसरले ते नाती.
मोबाईलच्या नादे भक्त विसरले ते नाती. मोबाईलच्या नादे भक्त विसरले ते नाती.
हो बाप्पा आईला काय सांगतायत, आई माझे भक्त आता मोबाईल मध्ये दंग झालेत, त्यांना आता माझ्यापेक्षा मोबाईल देव वाटतोय. नेहमी माझ्या सभोवताली असणारे सारे भक्त आता हातामध्ये मोबाईल घेऊन आई कुठेतरी कोपऱ्यामध्ये बसून खेळत असतात. त्यांना भजन आरतीची आवड सुद्धा कमी होत चालली आहे. आई पूर्वीचा काळ वेगळा होता बघा. सकाळी चार चार पाच पाच वाजेपर्यंत माझे भक्त माझी भजनरूपी सेवा करायचे, पण आजकालच्या या आधुनिक काळामध्ये ती भजन सेवा पण लांब झाली आहे ग. कारण लोकांना रात्री दहा नंतर कोणाला भजन नकोय, जो तो मोबाईलच्या नादे आज व्यस्त झालाय. आणि मला फक्त एकट्याला बसून राहावं लागतं सकाळपर्यंत माझ्या भक्तांची वाट बघत, कारण आजकाल भजनात पण कोण नाही हो.
कारण भजनाची परिस्थिती अशी बघितलात तर सगळे म्हातारे शितारेच फक्त भजनाक बसतात आणि मुलं सगळी बघा मोबाईलवर व्यस्त असतात. अगं नाती गोती पण विसरत चाललेत. त्यांचं लहान एखादं बाळ असलं तर ते बाळ सुद्धा मोबाईल हातात घेतल्याशिवाय झोपत नाही. आई मला चिंता वाटते माझ्या भक्तांची, मला विसरतील की काय. आणि आई मला तर असं असं वाटतंय हे सगळं बघून माझी तरी इच्छा पुढच्या वर्षी यांच्याकडे जाण्याची होईल की काय. आई हे सगळं मोठं संकट आहे आणि या सगळ्या संकटातून या माझ्या समस्त भक्तांना सुबुद्धी यावी अशीच मी महादेवांचरणी प्रार्थना करतो. आई प्रमोद सांगे सद्बुद्धी दे ग तुया भक्ता, प्रमोद सांगे सद्बुद्धी दे ग तुया भक्ता, उदास कारे बाळा जरी भेटून आला भक्ता.
बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. चिंतित गौरी सुता पुसे पार्वती ही माता, चिंतित गौरी सुता पुसे पार्वती ही माता, उदास कारे बाळा जरी भेटून आला भक्ता, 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 उदास कारे बाळा जरी भेटून आला भक्ता.